तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आलतो बघा रानात. आल्या आल्या पहिले मोटर चालू केली, ॲटो पण लावून घेतला. ॲटो लावून घेतला म्हणजे कसं परत लाईट गेली की आपोआप परत मोटर चालू होत्या. हो, दार बी लावलं बघा. आता जरा सुरुवातीला आपण पाणी सोडलेलं बघा हत्ती घासाला, कारण हत्ती घास झाल्यावर आपल्याला पाजत होतं बघा उसाला पाणी. हत्ती घास कसं वरल्यावर आहे म्हणून इथं सोडलेलं बघा. तिथनं परत ना काय आद्या घरात दिसला, आद्याला घेऊन चाललो बघा रानात. आद्याला म्हणलं चल तुला पाणी पाजा शिकवतो म्हणून आज आद्याला रानात घेऊन आले बघा. आद्या काय म्हणते बघा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आम्ही चाललो आज रानात पाणी पाजायला. तुम्ही लाईक करत जावा, सबस्क्राईब सबस्क्राईब करत जावा आणि शेअर करत जावा.
तिथनं परत ना तासाभरात हत्ती घास पाजून झाल्यावर उसाला पाणी चालू केलं होतं बघा. आणि आता आद्याला खाली आणले म्हणल्यावर आद्याला पाणी पाजा शिकवलंच पाहिजे. चला तर मग आद्याची गाठ घेऊया आणि आद्या कसं कसं पाणी पाजते चला तर मग बघूया. हे पाईप काढ, हे बघ चला जमतंय का. हा काढ ते पाईप, बोकस काढतोयस. अरे वा वा, जमले गेला का पोरला. ठेव साईडला. दा ही दार लाव, ही दार बंद कर. ह्या दा ओग आता ह्या दाराला सोडायचं आहे आणि ही दार बंद कर. काय बघ कसा बंद करतोयस. अरे अरे अरे, ह्या दाराला सोडायचं आहे, ते दार बंद करायचं आहे. हा व्यवस्थित पद्धतशीर दार बंद झालं पाहिजे बघ.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
कुठं लावायलायस तू माती? काय करलायस तू?
दार लावायली या.
ही ही माती आहे ना, हित लावायची बघ तिथं. अरे
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
अरे थांब मी लावतो इकडे. तर मी कसं लावतोय बघ इकडे. तू कॅमेरा धर, इधर इधर तू कॅमेरा म्हणून होता. अरे कॅमेरा दाखवू नकोस रे. अरे कॅमेरावर हात काढ, इथं खाली हात लाव. थांब, कुठे गेला खोऱ्या?
हो.
हा आता तू व्हिडिओ, आता कॅमेरामॅन होतो. आता बघ मी बघ कसं लावतो. त्यास कोऱ्या घ्यायचा. कळालं का कसं दार लावायचं?
हा.
चाललं का ह्या दाराला पाणी? ही दार दाव, ही दार दाव. चाललंय का पाणी?
होय.
हे असं इकडे जरा फुटून जात असलं की त्यास तुंबायचं. आता इथे खेळत बस नकोस, खालनं जाऊन पाणी बघून येऊया. चल कुठवर गेले या येतात तुला.
पंधरा
तेराच पाडा म्हणत चल बघू.
तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, चौक बावन्न, तेरा पंचे पासष्ट, तेरा चौसष्ट, तेरा सत्ते एकशे नऊ, तेरा आठ शहाण्णव, तेरा नऊ एकशे आठ, तेरा दहा एकशे वीस, तेरा दहा एकशे तीस.
हा लागा लागा येते की पोरला. विषय कसा आहे माहिती का, रानातलं येत नसलं तर काय झालं, पण अभ्यासात लय हुशार आहे बघा हो. आत्ता दुसऱ्याला येते, पण पहिले दुसरी जेव्हा पेपर होत होतं का नाही पहिला नंबर आलाय बघा ह्या गाड्याचा. टॉपचा विषय आहे ह्या गाड्याचा. अभ्यासात नाद करायला नाही झालं, अभ्यास करते हो ही. पहिला कुठं होतं बाबा, L K G U K जीला कुठल्या शाळेला जात होतं इंग्लिश मिडियमला, आता आले मराठी शाळेत. पण तिथं पण L K G U K G मध्ये टॉप केलं गाड्यानं, पहिला नंबर होता गाड्याचा कायम. आहे का नाही?
होय.
हात जाऊन बघायचं, तोर आली पाणी. आलंय का पाणी?
आलंय पाणी.
गार लागतंय काय?
होय.
बघ पाकवर नाही तोर पाणी येतंय. जर सगळं झाले तर अजून आलं नाही. आता ह्या सरला सोडलंय बघ. किती व सऱ्या भरलेत बघ बऱ्या. तिकडं मेजत ये व्यवस्थित मोज, तिथनं कडस ना खाली बघ.
एक एक दोन तीन.
आणि आता कशाला सोडले? किती वेळाला सोडले आता?
चौथ्याला.
चौथ्याला सोडले. चला आता आता बस इथं इकडे झोप खाली रील्स बघ्या. तिथनं परत ना जरा आद्याला पळत यायला लावलं तिकडं. प पळत यायचा विषय म्हणजे कसं, जरा आद्यात जरा कॉमेडी रील्स एक करायची होती म्हणून आद्याला तिकडनं पळत यायला लावलं. ती उद्या पोस्ट करतो, ती तुम्ही ध्यानानं बघा. आद्याची कॉमेडी रील्स जोरात आहे रील्स, ती हसतीला तुम. आणि आता लाईट पण गेली ती पाच वाजल्यावर. आद्या पण म्हणायला लागलेलं चल घरला जाऊया म्हणून. घरला जाताना जरा अर्जुन काका गाठ पडला. आद्याला म्हणलं चल जरा अर्जुन काकांची गाठ घेऊन येऊया. काय
आता काय करता ये?
म्हणजे
काय तंबाखू खायला लागलाय काय?
हा होय,
आणि ती ऊस न्यायचा का तंबाखू खायची?
ते दोन्ही करायचं हो नाही.
तंबाखू शरीर के लिए हानिकारक होती है.
हम्म, अच्छा होत आहे ना आजा.
आद्याला विचारावं, आद्या चांगला नसतं का नाही तंबाखू?
नसत्या.
आई गं, उचल कसा आता. आई गं.
मग चलतंय का?
नाही.
एक दोन तीन वस्तू जास्त झालं नाही, उचलत नाही.
अंदाज लागत नाही वाकडा असले की.
हा वाकडा आहे त्याच्यामुळे नीट असला का नाही.
तोवर आद्या गेलं बघा तिकडं घरला जोरात पळतच. काय पोर केलं बघा पळून, पोराला लय गडबड. तर वर गेले पळत, वर गेल्यावर काय करायला लागलेलं असते बघा. चला आता तर गेले इथनं फुल स्पीडनं गेले पळत. कुठवर गेलं बघ, कस काय कुठवर गेले बघ. होगा होगा आपल्या कॅमेरात झूम पण होईना, पाक हंड्रेड एक्स झूम लावलाय तरी पोर दिसेना. चला आता वर जाऊन धावतोच तुम्हाला तिची रिॲलिटी काय करते ती धावणार, फिक्स धावणार तुम्हाला शंभर टक्के. चला धावतो. जर चाललो बघा मी पण पळत, कारण की तुम्हाला धावायचं आहे. आद्या काय करायला गेले या, मला पण माहित नाही काय करायला गेले. चला तर बघा आद्या काय करायला लागली. चाललोय आता तर मी तर पळत. ही बघा आद्या त्यांचं घर आहे. कोंबडी तो आणि कशाला मध्ये यायल्यास. आदित्य कुठं आहे हो? पहिला पोर कुठं गावना, कुठं गेले पोर आता आहे वाटतं. चला बघा आत काय करायला लागले या. चला हो का पोर लागले बघा पाणी प्यायला. तरी म्हणलं पोर एवढा पळत का वर आले? पोराला लागलेली भली बक्कळतान म्हणून पळत आलायस वी.
होय.
लगा लगा दोन गलस पाणी प्यायले बघा.
तर मित्रांनो, आद्याला पाणी पाजून लागलेलं बघा बक्कळतान, त्यामुळे ते पळत आलतं वर. आणि आता जाता जाता काय म्हणते बघून जावा.
आता तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.